मधले लोक आहेत म्हणून त्यांना वेगळा न्याय आणि आम्हाला वेगळा न्याय. मग रस्ता आमच्या हातात आहे. हे लोक कसे बाहेर येतात ते मी बघतो.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तुम्हाला एक तर मला मला एक तर आतमध्ये मी जाणार घेऊन जाणार, नाहीतर त्या सगळ्यांना बाहेर बोलवा इकडे रस्त्यावरच काय तो त्यांचा फैसला करून टाकतो आज.
थांब, थांबा नाही बघा, आपल्या वकील आपल्या एक आपल्याला सिस्टमला आपल्याला मी
मी शिष्टमंडळ नाही, माझ्या बरोबर जेवढे लोक आहेत, जेवढ्या हॉटेलच्या लोकांना आहेत, मला किमान पंचवीस लोक तरी मी आतमध्ये घेऊन जाणार.
आपलं एवढं सांग- आपल्या पण आपल्याला माहिती आहे ना, आपल्या सिस्टममध्ये आपण जाऊ शकतो ना आपण आपल्यासोबत आपल्यासोबत चर्चा करा काय असेल पण सगळ्यांना
मग तुम्ही नाही, मग त्यांना घेऊन या बाहेर. शिष्टमंडळ कशासाठी मला सांगा ना, कशासाठी शिष्टमंडळ? काल साला अख्खे सगळे लोक आतमध्ये गेले तेव्हा तुम्ही त्याला विचारला प्रश्न? काल इकडे जो काय गोंधळ झाला किंवा काल इकडे सगळी दादागिरी करून सह्या घेतल्या, आपण विचारलं त्याला कधी?
कोणी आमच्या कोणी तक्रार नाही केली आपल्यापैकी कोणी.
अरे मग तुम्हाला आज कोणी बोलवलंय?
अरे आपण सगळे इथं नाही ना, आम्हाला फोन आला आम्हाला.
मी बोलवलंय? मग मी नाही बोलवलंय ना तुम्हाला. तुम्हाला ज्यांनी बोलवलंय त्यांना विचारा. मला इथे येण्याचा अधिकार आहे, मला आतमध्ये जाण्याचा देखील अधिकार आहे. तुम्हाला मी बोलवलेलं नाहीये. तुम्ही आलात कशासाठी?
परत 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 साहेब, आपल्याला आत्मजामध्ये कोणी अडवणार नाही. पण आपल्या नाही का, आपल्यासोबत आपल्यासोबत यांचे दोन चार प्रतिनिधी घेऊन आपण जाऊ शकतो आतमध्ये.
मग मला मग मला शिष्टमंडळ आतमध्ये दोन चार प्रतिनिधी नाही होणार आहे. काल ऐका, काल ज्या पद्धतीने काल ज्या पद्धतीने त्या लोकांना आतमध्ये घेऊन सगळं स्वागत केलं ना, तेव्हा कोणी विचारलं नाही की का त्या लोकांना आतमध्ये घेतलं.
थांब, साहेबांना बोलूया.
त्यांचं त्यांचं ते सगळं बरोबर चाललंय. का ते लोक मंत्रिमंडळ बसलेत म्हणून मग मला का आतमध्ये नाही सोडणार?
भारतीय कामगार सेनेच्या कार्यकर्त्यांना फसवून भाजपच्या अखिल भारतीय कर्मचारी संघामध्ये घेत जात असल्याचा आरोप शिवसेनेने केला. कामगारांना फसवून त्यांच्या सह्या घेण्यात आल्याचा आरोप अनिल परब यांनी केला. त्यानंतर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी चांगलाच गोंधळ घातला.
मारता था उसको मैं.
गेटवर प्रायव्हेट बाउन्सर होते साहेब पूर्ण, आणि तेच आम्हाला पहिले क्रॉस करत होते, पोलीस बोलत होते नीट.
ते कोण रेंजर बिंजर आम्हाला माहित नाही. आम्हाला कळत आमच्या आई बहिणीला कोणी शिव्या घातल्या ना, मग तो कोण पण असू दे, वेंचर त्याला सोडणार नाही आम्ही.
भोसड्यात गेले रेंजर बिंजर,
आम्ही सगळं जेल काढून आलेलं आहे, असंच नाही गेलं.
कळलं ना?
अरविंद, अच्छा आता.